वाईट शक्तींना आमंत्रण देतं असं म्हणतात, कारण की मोबाईल फोर के जास्त व्हायचे त्याला. हाय गाय सुटली आमची. माझ्या सर्व गोड मैत्रिणा, ताईंना, दादा, वहिनी, काका, मावशी, आजी, आजोबा आणि सगळ्या चिल्लर पार्टींना शुभ सकाळ सर्वांना. तुमचाचा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते आणि आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. तर चला स्वयंपाक करायचा आहे, कारण तेल जरा लावून ठेवलं आपण जास्त वेळ कधी कधी वेळ होतो तर मग वरती ना ते असं एकदम असं कसं काय म्हणतात त्याला कडक होऊन जातं नंतर असं हवेने. तेल थोडंसं टाकलंय तर इथे मी असे पाच बोटं, म्हणजे मला सवय आहे पाच बोटं असे लावून ठेवते, तुम्ही पण करत जा. आपण गोळा करून ठेवतो तर गोळा करून ठेवणे वाईट शक्तींना आमंत्रण देतं असं म्हणतात, कारण की मी सेवा वगैरे करते किंवा ह्या गोष्टी आहे मला माहीत आहे, तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावा. चला आवडला तर नक्की फॉलो करा. तर कणिक म्हणजे आपण जेव्हा पिंडदान करतो ना तेव्हा आपण असे गोळे करून ठेवतो, तर गोळे करून ठेवणे असं म्हणतात, चांगलं नसतं ते गोळे करून ठेवणं, त्याच्यामुळे म्हटलं चला शेअर करूया तुमच्यासोबत.
बरं चालू पोरांचं पण व्यवस्थित आहे.
पोरांचं
जाते.
मोठी कॉलेजला गेली ना?
हा, तेरावीला ना ती अकॅडमी लावलेली तिला.
हा का, कुठे आपल्या इथे
हम्म ज्ञानदा नाही तिकडं.
नाशिक?
नाही नाही, इथंच आहे सिन्नरलाच. आपल्या इथंच आहे तिकडं.
पोलीसचं करायचं आहे का?
हा.
चांगलं आहे, गव्हर्नमेंट जॉबच पाहिजे खरं म्हणजे, नाही तर नंतर लय प्रॉब्लेम होतात मग.
हम्म हम्म. आपलं चालू आहे प्रयत्न, परमेश्वराच्या कृपेने व्हावा नाही का.
नाही नाही, मेहनतीला मेहनत केली ना बरोबर यश भेटतं, यश भेटतं.
हा, मेहनत तर भरपूर आहे तिची बाई. लय लांब आहे ते ग्राउंड तिकडं, करपे करपे नगर त्या तिकडं साईडला अजिंक्य तारा हॉटेल आहे ना, अजिंक्य तारा तिकडं त्या साईडला आहे.
हा सायकल जाते का?
हा, पायी पायी. ती एक लय मेहनत आहे, इथून तिथं जायचं आणि तिथून इथं यायचं.
सायकल नाही का?
नाही ना.
होती ना त्यांची सायकल तशी.
काय ते दादूने सगळे खेळ हे करून टाकले.
हा ना, मी यांना त्या दिवशीच म्हटलं का भूमी ते तिकडे गेले का राहायला, भूमी तिथे दिसली ना मला.
हा हा. अगं टॉयलेटची सोय नाही ना अगं इथं, त्याच्यामुळं आता पोरी का बरं ऍडजस्ट करणार.
हा मग मोठ्या झाल्या पोरी, हा मग पोरी मोठ्या झाल्या.
मग त्याच्यामुळे गेले, मग जाऊ दे म्हटलं.
नाही चांगलं आहे उलट इकडे, आणि शेजारी पण आहे ना, मग चांगलं वाटतं असे शेजारी वगैरे असल्यावर.
मग हा, मग काय, भाडं हाय जास्त आहे पण मग जाऊ दे बाई आता काय घ्यायला.
हा किती आता?
तिथं अडीच हजार, इथं आम्हाला आठशेच परवडतं.
हा ना, पोरींसाठी आता पोरींसाठी तेच ना.
लाईट पाणी. हा, मग करायच लागते ऍडजस्ट.
कामाला जाता तुम्ही अजून?
हा, जाते ना, काम केल्याशिवाय पर्यायच नाही.
हा ना,
काम माझ्या नशिबात अख्खं आयुष्य म्हटलं तरी चालल, जोपर्यंत माझ्याच्याने होत नाही तोपर्यंत.
हा ना, जाऊ तुमची पोरी झाल्या एकदा काही टेन्शन नाही.
पोरी हा ना बाई, सगळं त्यांच्यावरच आहे माझं डिपेंड.
भूमी व्यवस्थित करते ना अभ्यास?
काय झालं इथं ना शेंगदाणे तळून त्याच्यात लाल तिखट टाकलंय मी, मम्मीने आणलं आणि थोडंसं मीठ भुरळून घेतलं फक्त. काय काय इथं आमचे बाबा झोपलेले नाही अजून, लहान आहे ना तो अजून. काय रे स्वयंपाक झालाय आता, दादांसाठी पण खायचं केलंय. शिव खेळतो इथं. आमचे बाबा झोपले, आज सासरे माझे, भरपूर वय झालं त्याच्यामुळे त्यांना बसवले जात नाही जास्त वेळ. कुठे जायचे तुला? काय खाल्लं तू? इथं ना शेंगदाणे वाट टाकली, इतकं ऊन आहे. चप्पल घालते मी आता इथं बाहेर ना. शेंगदाणे ना खराब झाले होते, खराब म्हणजे ना बी येते शेंगदाण्यांचं, शेंगाचं शेंगा लावलेलं तिकडे पण जाऊ आपण कधीतरी, जाईल मी तुम्हाला घेऊन आमच्या शेतामध्ये. त्याला आळी लागली आहे, त्याच्यामुळे उन्हामध्ये टाकले ते सगळे. ओलाव्यामुळे ना पटकन त्याला लगेच आळी लागली. चालले ते मस्त. तर ते इथे एकदा हे झालं का मस्त निवडून आहे ना भाजून ठेवलं, भाजून ठेवले का आळे नाही होत शेंगांमध्ये, शेंगदाण्यांमध्ये, शेंगांमध्ये चालत शेंगदाण्यांमध्ये. चला खूप ऊन लागतंय.
हो दही काढू का तुम्हाला?
विराताई खायचं का तुला?
खाऊन द्यायचं आंबट चिंबट घे तुम्हाला दोघीला.
आंबट आवडत नाही अजिबात तिला, परीला तेवढं आवडतं. मग म्हणते किती आंबट खाते, त्या दिवशी सगळं दही खाल्लं परीने.
चांगलं.
शिवचं जेवण झालंय, शिवला आता दादांकडे देणार बाहेर. मी झाडाखाली बसले, ते झोपव झोप झोपवलं आजोबाबा तुला. हाय हाय करा, हाय कसं हाय करता? हाय शिव, हाय शिव. असं हाय करतो. चला कुठे जायचं? विरा खूप उन्हात हिंडते का ग? विरा कशी उन्हामध्ये फळती सारखं, खूप ऊन आहे. दादा आता माझ्यासोबत, आणि मग नंतर झोपून घ्यायचं थोडा वेळ. बघ किती ऊन, फुलं बघ किती छान आले नानू, मस्त आहे ना?
हम्म.
तू जेवण कर आता माझ्यासोबत, आणि मग नंतर झोपून घ्यायचं थोडा वेळ. बघ किती ऊन, फुलं बघ किती छान आले नानू, मस्त आहे ना?
हम्म.
उन्हामुळेच पण जास्त होऊन जातं.
<laughs> बाबूला जेवायचं, चला दे त्याला जोडी घालून अर्ध.
घ्या ना खाऊन तेवढं.
नाही झालं, चला.
चला आता घरामध्ये. ऊन लागते, ओसाड ओसाड ओसाड,
पुन्हा
हा ना, खूप ऊन लागते. चल वीरा घरामध्ये, ते म्हणतोय. ऊन पाय किती, आजारी होशील. आपल्याला जायचंय ना उद्या फिरायला कुठेतरी, तुला येणार आहे ना मी?
चल. आलो मी आता गावातून.
चल सांगणार तुला मी कुठं जायचंय. सरप्राईज सरप्राईज. चल.
चला आम्ही पण बसलो जेवायला, तुम्ही पण या सगळेजण जेवायला. असं एकत्र जेवण केलं ना जेवण पण जास्त जातं, मस्त छान पोटभर जेवतो गप्पा मारता मारता. आम्ही असंच गप्पा मारता मारता जेवण करतोय. मोकळी हवा मस्त, हवा पण येते इकडे. मग हवेशीरच बसलो आम्ही जेवायला, तिघीच बाकी होतो आम्ही, बाकीच्यांचे जेवण झाले. तर असं फॅमिलीसोबत आहे ना थोडासा टाईम पण दिला पाहिजे, एकत्र जेवलं की छान वाटतं सगळ्यांना ना. तर इथे जेवण झालं आमचं. नंतर मग आहे ना सासूबाई म्हणे मी काही झोपत नाही म्हणे, कारण की त्यांना खूप गर्दी लग्नाची, कारण की लग्नांचे आता ना सध्या लग्न सराई चालू आहे. तर ते ना एका एक ठेवून पटपट सगळे ब्लाऊज कट करून घेतात, अस्तर वगैरे सगळं. इथे मी एक बाजूला शिवला आहे ना झोका पण देते, दिसत असेल तुम्हाला आरशामध्ये. वीरा इथं उद्योग करतीये, तर तिला म्हटलं झोप झोप, पण काय झोपत नाही. इथे ना ब्लाऊज आहे खूप छान आरीवर्कचे ब्लाऊज आहे, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून शूट केलं होतं मी, पण जास्त काही लॉंग झाला असता व्हिडिओ, म्हटलं जाऊ दे आता कधीतरी नेक्स्ट टाईम करेल. तर हे ना घरातच आणलं, आधी ना दुकान होतं आमचं गावामध्ये सिन्नरला, पण आता आहे ना घरी आणलं, कारण की आमच्या बाबांची तब्येत खराब असते, पोरांना पण सांभाळायला वगैरे, त्याच्यामुळे ना आता घरी आणलं. आता आवरलं अजून छान दिसेल, अजून काही हे नाही केलं, कारण त्यांना पण आहे ना वेळ नाही आहे आणि मला पण ना पोरं काही करू देत नाही. आता आम्ही आवरू सगळं. हे बा वीरा इथं किती उद्योग करते, इकडं बाहेर ऊन इतकं ऊन आहे आणि हे पसारा आता आवरू हळूहळू, पण इतकं
किती उद्योग करतोय, कसं देवाचं घेतोय, काय काय ओढतोय, काय ओढतोय रे. चार वाजले आता तरी शिव झोपत नाही. आता बाहेर झोळी बांधणार आहे. वीरा दिदी झोपली ना, झोळीत झोपली वीरा दिदी. आम्हाला घर आवरायचं पण काही करून देत नाही. तेव्हा कसे फोटो ओढतोय दादा. इथं हुक लावताय ब्लाऊजला,
दर इकडे ये,
त्याला खेळवता पण आहे आणि हुका पण लावताय ब्लाऊजला. आणि त्याला
इकडे ये, चा. ए दादा, दादा आला रे, दादा आला रे.
जास्त हाय लेवलची राहते ना, होत नाही ते आतमध्ये.
ते परी दादूबाई परीचे केस विंचरतो. विंचरू दे ना त्याला, बस तू खाली. त्याला विंचरू दे.
तर इथे मी ना रवा बनवते, कारण की आता वाजले आहे पाच, पाणी पाणी पण आलेलं आहे. तर आहे ना माझ्या सासूबाई पाणी भरताय, मी पोरांसाठी पण रवा करते आणि बाबांसाठी पण. आणि म्हटलं आपण पण थोडा नाश्ता करूया, कारण माझं पण थोडंसं तब्येतीकडे थोडं दुर्लक्ष झालंय, लहान मुलं असलं की असंच असतं. तर त्याच्यासाठी ना बारीक मस्त छान रवा करते, आता पोरी पण खातील म्हटलं. आणि आमचे बाबा आहे ना सकाळी त्यांनी काही जेवण केलेलंच नव्हतं, नाश्ता केला होता त्याच्यामुळे, कारण की वय झालं ना असंच असतं. पण ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. चला तुम्ही पण या सगळेजण नाश्ता करायला.
थांब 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 इकडं. गाय सुटली आमची. <laughs> समोर घाबरले नाही. दादा पकडताय तिला.
सुटली गाय. हे बा वीरा परी
पकडली बाबा दादांनी गाय. पोरी खूप घाबरत, खूप कागद. आम्हाला वाटलं काय झालं, आम्ही घरात होतो. परी कुठं चालली? चालली परी
परी
कुठं चालली का?
गाणी गाय पाणी पिते. आली आली.
नाही इकडे दादांनी धरली नाही येणार, सुटणार नाही आता. कशी काय सुटल?
सुटली तर
नाही सुटणार,
सुटली तर सगळे.
नाही सुटणार. पाणी पिऊ पहिले. <laughs> शिव नाही खात होता इथे, खाता खाता आम्ही बाहेर आलो. आम्हाला वाटलं काय झालं बाई दोघी जणी काय करता रे? शेळ्या वळल्या आला हो तुम्ही? स्कूलला सुट्टी लागला मजा आता दो एक महिना सुट्टी ना शेळ्या वळायला. वीरा कुठे गेली? वीराचा अवतार बघा. वीरा कशी झोपलेली होती, झोपेतून उठून कपडे बिपडे दोन दादूपेक्षा लहान झाली ती.
नको मारू ते मला वडील बर का.
<laughs> ए मारू नको. चला इथे कस्टमर आले ब्लाऊज घ्यायला. पोरं खूप त्रास देता, काय करूच देत नाही. बोला का बरं? म्हणजे भांडत्या सारख्या भांडत्या. बाहेर पण आलेले कस्टमर ब्लाऊज घ्यायला. पोरं खूप ऐताक देत आहे. दादा हुका लावायचे ब्लाऊजला, मी लावले असतं पण पोर करून देणार नाही. चला आम्ही चाललो आता फिरायला, घेऊन चालली मी यांना सगळ्यांना. दादानी शेंगा आणल्या आमच्या वावरातल्या, कोवळ्यात अजून. तू खायची का सोम? मस्त मला आवडतं, मस्त कोवळ्या शेंगा मस्त लागतं. तुम्हाला घेऊन जाईल मी एखाद्या दिवशी आमच्या शेतामध्ये. तुला खायची का दादू? खायची का? काय रे?
ओय एक मिनिट याला पकडा ना. मला ना चष्मा ठेवून येते, लय वियर्ड वाटतं घालायला, इतकं विचित्र.
हा दे माझ्या. हुका लावताय तेव्हा गिऱ्हाईक आले कस्टमर. खूप गर्दी लग्नाची म्हणजे आहे, बाई त्यांनी ठेवलेली आहे हुका लावायला, पण आता थोड्यासाठी कोण येणार आहे म्हणून तर आम्ही चाललो इकडे. मी पोरांना ना नादी लावायला घेऊन चालली आता <laughs> फिरण्यासाठी इकडं. बघ कसे परीनी वीर हाय करताय. गुड इव्हिनिंग करा ग, गुड इव्हिनिंग. चला तुम्ही पण आमच्या सोबत. छान मस्त वाटतं ना असं मोकळं, एकदम भारी हवा सुटली. दुपारी खूप गरम असतं, आता खूप छान छान वाटते का ग? दुपारी गरम असतं ना खूप, किती गरम होतं दुपारी, आता किती छान वाटतंय. कुठं गेली सोमू दीदी दादा? इकडे वावर आहे सगळे आमच्या शेजारी, म्हणजे मळ्यातच आहे मस्त. हे आमचं घर. चला कुठं जायचंय परी? बंधाऱ्यावर. पाणी आहे का ग बंधाऱ्याला?
नाही ना.
नाही. मी शेंगा पण खातीये.
थोडस काही असेल एक करते.
घ्या आमच्या गाई. त्या दिवशी व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. खूप छान वाटले, मोकळं मस्त इकडे बरं का, एकदम छान आहे. इकडे ना पहिले काहीच नव्हतं, अं, बंधाऱ्याचं पाणी पार इथपर इथपर्यंत येतं का गं सोमो? आता इथून पुढे काय होईल काय माहिती. आता इकडं पण खूप खूप साईड चालू, खूप ठिकाणी साईड चालू आहे मस्त. तर इकडे लॉन्स वगैरे असं पुढं छान झालंय. पण आता म्हणजे नाही कॉलनी टाईपच झालं इथे. कॉलनीच होईल का गं सोमो? छान आहे बघ खूप. हा दादू चाल सोमो, मा तिकडे चला, इकडे आण त्याला. चला हा चला आता बस झालं चक्कर, चला घरी आता. तर बघा असं खूप छान हे झालं मस्त. हम्म हम्म कुठं बसायला ना, पण मग आता टाइम झाला ना, सात वाजले.
तिकडं खूप भारी आहे बसायला वगैरे. गेली गंदा.
<laughs> शुशुकाली
हे बावली झाली तर
हा ना.
चल.
चला बघ खूप मस्त आहे. ओ ओ तिथे एक त्याला छोटा मुलगा दिसला, त्याला आवाज देतोय, ए करतोय. तिथे बघ ना बाळा, ते अगरबत्तीचं कॅपेट पॅकेट आहे, कॅपेट म्हणते, पॅकेट नाही त्याच्यात. ए पाहिलं का डोले नाही त्याच्या उन्हानी झाला असं होऊ शकतं का उन्हानी?
अशी पोट दुखती का ती का? त्याला फोन करा, नाही तर मग याला वैभवला फोन करा.
डॉक्टरला
त्याला कोण येऊ राहिला?
मग जाऊ दे, येतो.
पाणीच करून पाहतो काय तशी नाही खाणार.
पाणी टाका नाही दा त्याच्यामध्ये.
एक काम करा ना ना हे द्या साईडला ठेवून, हिंगाचा पाणी घ्या डायरेक्ट. अशी चिमूटभर बसून घ्या एवढे.
मस्त घेतला नाही इंजेक्शन.
जास्त नका घेऊ, एवढाच घ्या.
हे बाय, पाणी करून
हो हो
जर बाटली घ्या त्याला.
पिल ना. नाही, असं याच्यात पिल ना पाणी.
येईल का?
हा.
बरं करा पाणी.
हो.
वाताला यायला लय भारी येते हिंगाच.
या लहान पोरांना देतो ना आपण.
मोठ्या माणसाला सुद्धा असा वात फुलला ना अंगामध्ये, एकदम बारीक चिमूट घ्यायची आणि द्यायचा, लय टपकन क्लिअर होत.
हिंगाचा लय फरक पडतो. सोमया ग दोघी ग आणि ती एक. हे बाय, इकडे पाय, एक बघ पाणी पाय पाय कसं पाणी खेळतोय हा एक. अरे चला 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 घरामध्ये. दादा ना इथं औषध करते बघा. आई आमची गाय आजारी झाली आता, डॉक्टर येऊन गेले. औषध करू राहिले गाईला, खूप जाम झाली तेव्हा. काहीतरी फूड पॉयझनिंग सारखं झालं, काहीतरी खाल्लं गेलंय. दादू म्हणतो दे दाय दे, तेव्हा इथेच येतो खेळू राहिला इथे खाली.
दादा मी जाऊ घरामध्ये, टॉर्च लागेल का तुम्हाला?
नाही नाही.
तर इथे ना मी रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करते. पोळ्या झाल्या, माझ्या शिव रडत होता तेव्हाच मी पोळ्या करून घेतल्या. त्याला खाऊ घालून ना झोपून दिलं, झोपतच नव्हता. बराच वेळ झोका दिल्यानंतर झोपला तो. सोमूशी गप्पा पण मारते, एक साईडला भाजी पण निवडते. तर भाजी काय करायची, दादांना पण उपवास होता, तर म्हटलं चला आता काहीतरी बघू. तर रुपाताईंनी ना भाजी आणली आहे कांद्याची पात हिरवी, मस्त म्हटलं हीच करूया. फ्रेश फ्रेश केलं ना की छान मस्त चव पण भारी लागते भाजीची. फ्रीजमध्ये ठेवलं तरी पण थोडी चव हेच होते. तर इथे सोमूला भूक लागली आहे, तर हे जे कांदे आहे ना उरलेले त्याची ना चटणी खूप छान लागते, करून बघा. कदाचित केलेली नसेल तर छान मस्त एकदम टेस्टी लागते. तर इथे ना सोमू मला मदत करते. मी ना शेंगदाणे भाजवून दिले. सो म्हणे मामी द्या मी फुंकून आणते बाहेरून. तर म्हटलं ठीक आहे तोपर्यंत म्हणे तुम्ही भाजी टाका. तिला ना खूप भूक लागली, तिने खूप मदत केली मस्त. तिला असं आवडतं मस्त छान. म्हणे मॅम मला पण शिकायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे शिक, म्हटलं इच्छा असेल तर होतं. तर चला, तर इथे ना कांद्याची पात टाकली आहे, तेल वगैरे गरम करून जिरे टाकले, मस्त जिऱ्यांची फोडणी देऊन मस्त कांद्याची पात टाकल्या. थोडी परतून थोडी शिजवून घेते, म्हणजे जो आंबटपणा असतो ना भाजीचा तो निघून जातो आणि छान होते भाजी मस्त एकदम. तेलामध्ये जर हे केली का आणि भाजीला तेल वगैरे थोडंसं म्हणजे जास्त जास्त पण नाही पण छान. तिथे सोमूला दिलेत मी शेंगदाणे दळायला, मिरच्या आणि शेंगदाणे काढून. सो म्हणे मी दळते मामी, म्हटलं येईल का तुला? तर म्हटलं बघ असं कर, असं असं सांगत होती तसं ती करत होती. तर भाजी मला ना पातळ करायची होती, कारण कोरडी भाजी सगळ्यांना ना पुरली नसती सुकी भाजी. मग म्हटलं चला पातळच करूया, कारण की बरेच जण आहे घरामध्ये, सगळ्यांना पुरलं पाहिजे. आणि सुकं म्हटलं ना जेवण पण जास्त जात नाही. तर इथे मी भाजीचं शेंगदाणे वगैरे टाकते. समोशी गप्पा पण मारायचं काम चालू आहे एक साईडला. चला तुमच्याकडे कशी पद्धतीने भाजी करतात, काही काही मसाले आधी टाकून घेतात, मग भाजी पण त्याच्यामध्ये आंबटपणा राहतो, चव बी.
तर चला आता रात्रीचे ना अकरा वाजले, अकराला फक्त पाच मिनटं बाकी, म्हटलं व्हिडिओचं एंड करूया. तर जेवण वगैरे काहीच नाही आज ना. शिवला खूप असं म्हणजे झोपला पण नाही, काहीच नाही, सारखा इकडं पळ तिकडं पळ, नंतर खूप रडला तो, डास पण चावत होते. झोपला तेव्हा संध्याकाळी आत्ता मग अशी. मग आम्ही आता शेवटी ना त्याने जेवायच्या वेळेसच नेमका उठला तो. मग आता मळ्यातून घरी आलो आहे आम्ही, डबा घेऊन आली मी. म्हटलं आता जेवण करू, अजून जेवण बाकी आहे. विराचं जेवण झालं, विराने सोमोने परीने मळ्यातच जेवण केलं, त्यांना भाजी खूप आवडली, मस्त होती कांद्याची भाजी फिक्की मस्त छान. मुलांना अशीच भाजी आवडते. हां, वीरा म्हणते पाय दाबून दे, खूप खूप खेळली आहे ना आता, म्हणते मला पाय दाबून दे असं आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुमचे काही सजेशन असेल तर ते पण मला सांगा, ते पण मी नक्की फॉलो करण्याचा प्रयत्न करेल. तर चला आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते, पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.